SEBI Disclaimer: हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहितीपर उद्देशाने तयार केलेला आहे. येथील कोणतीही माहिती ही गुंतवणुकीचा सल्ला नाही. शेअर बाजारात गुंतवणूक करण्यापूर्वी तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. एशियन पेंट्स लिमिटेड, भारतातील सर्वात मोठी आणि आशियातील तिसरी सर्वात मोठी पेंट कंपनी म्हणजेच एशियन पेंट्स. हर घर कुछ कहता है हा त्यांचा प्रसिद्ध टॅगलाईन आणि कंपनीचा ब्रँड म्हणजे गुणवत्ता, टिकाव आणि स्टाईल यांचं प्रतीक. कंपनीचा इतिहास. एशियन पेंट्सची स्थापना 1942 साली चार मित्रांनी केली: चंपकलाल चोक्सी, चुनीलाल दानी, सूर्यकांत दानी आणि अरविंद वकील. त्या काळात परदेशी कंपन्यांचा पेंट बाजारावर ताबा होता, पण एशियन पेंट्सने भारतीय बनावटीच्या पेंटने बाजार जिंकला. आज कंपनीचे मुख्यालय मुंबईत आहेत आणि जगभरातील 15पेक्षा जास्त देशांमध्ये त्यांची उपस्थिती आहे. कंपनी काय करते? एशियन पेंट्स फक्त भिंती रंगवणारी कंपनी नाही, तर ती एक होम डेकोर कंपनी आहे. त्यांचे प्रमुख व्यवसाय विभाग पुढीलप्रमाणे आहेत. डेकोरेटिव्ह पेंट्स, घराच्या भिंतींसाठी पेंट्स, इंडस्ट्रियल कोटिंग, ऑटो आणि मशिनरीसाठी coatings, home decor, wallpaper, lighting, furniture, bath आणि किचन प्रोडक्ट्स, स्लीक किचन्स आणि ESS brand, waterproofing product, smart care series. आर्थिक स्थिती. FY 2024 कंपनीचा एकूण महसूल 38,000 कोटींच्या आसपास आहे. निव्वळ नफा 4,000 कोटींच्या वर आहे. दरवर्षी एशियन पेंट्स 10 टक्क्यांपेक्षा जास्त वाढ दाखवत आहे. ROE 26%, ROCE 30%. या आकड्यावरून दिसतं की कंपनी आपल्या गुंतवणुकीवर जबरदस्त परतावा देत आहे. शेअरचा रिटर्न: 3 महिन्यांचा रिटर्न 7%, 6 महिन्यांचा रिटर्न 18%, एक वर्षाचा रिटर्न 35%, 2 वर्षाचा रिटर्न 60%, 5 वर्षाचा रिटर्न 195%. 2018मध्ये 1300च्या आसपास असलेला शेअर आज 2500च्या वर ट्रेड होत आहे. कंपनीचे वैशिष्ट्य. भारतातील 50 टक्क्यांपेक्षा जास्त पेंट मार्केट एशियन पेंट्सकडे आहे. कंपनीकडे 75,000पेक्षा जास्त रिटेल स्टोअर्स आहेत. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून ग्राहकांना कलर व्हिज्युअलायझेशनची सेवा दिली जाते. कंपनीचे brands Royal Tractor, Emulsion, Apex Smart Care हे घराघरात ओळखले जातात. भविष्यातील योजना. एशियन पेंट्स होम डेकोर आणि वॉटरप्रूफिंग क्षेत्रात मोठी गुंतवणूक करत आहे. ते पुढील 5 वर्षात 50% महसूल डेकोर बिझनेसकडून आणण्याचं उद्दिष्ट ठेवत आहे. तसेच कंपनी दक्षिण आशिया, मध्य पूर्व आणि आफ्रिका बाजारात जास्त विस्तार करत आहे. डिव्हिडंड माहिती. एशियन पेंट्स दरवर्षी नियमितपणे लाभांश देते. 2024मध्ये कंपनीने प्रति शेअर 21चा डिव्हिडंड जाहीर केला. ही दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी एक स्थिर कंपनी मानली जाते. स्पर्धा आणि मार्केट स्थिती. पेंट क्षेत्रात Berger Paints, Kansai Nerolac, Indigo Paints या कंपन्यांशी एशियन पेंट्स स्पर्धा करते, पण तरीही एशियन पेंट्स मार्केट लीडर आहेत. त्यांच्या ब्रँड व्हॅल्यू, वितरण नेटवर्क आणि मार्केटिंगमुळे ही कंपनी कायम भारतीय गुंतवणूकदारांच्या फेवरेट लिस्टमध्ये आहे. निष्कर्ष: एशियन पेंट्स म्हणजे रंगाच्या माध्यमातून भारताचा मूड बदलणारी कंपनी. ब्रँड, नफा आणि वाढ या तिन्ही बाबतीत कंपनी आघाडीवर आहे. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी एशियन पेंट्स एक चमकदार पर्याय ठरतो. स्मरण: हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहितीपर उद्देशाने आहे. शेअर बाजारात गुंतवणूक करण्यापूर्वी स्वतःचा अभ्यास करा आणि सल्लागाराचा सल्ला घ्या. धन्यवाद.